परब्रह्मलिंगम भजे पांडुरंग.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
आ पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका.
जय हो.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, बाबाजी सद्गुरु दास तुका.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, करुणा करा करा दयाळा, करुणा करा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, तुमचा अनुग्रह लाभलो लाभलो, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी.
तुमचा
अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी.
लाभलो,
अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी.
सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जी को दास, जन्म जन्म मोहि दीजियो श्री वृंदावन को वास.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्री गुरुचरण सरोज रज निज मन मुकुरु सुधारी. बरनो रघुबर विमल जसु जो दायको फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार. आइए हनुमंत विराजिए, आइए महाराज विराजिए.
आइए हनुमंत विराजिए, आइए
अरे
हनुमंत विराजिए,
आइए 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 महाराज विराजिए, आइए हनुमंत विराजिए,
आइए
हनुमंत विराजिए,
आइए हनुमंत
विराजिए.
प्रस्तुत प्राप्तस्थळी प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग महान भगवत भक्त श्रीमंत संत वैराग्याची महामूर्ती, वैराग्याचे ज्वलंत प्रतीक असणारे, सदैव वैकुंठाला जाणारे पंचम वेद निर्माते, महाराष्ट्राचे भूषण विश्ववंदे जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा उत्कृष्ट असा अभंग आज सेवेकरात निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल. अभंगाकडे वळण्यापूर्वी अल्पसा हा परिहार द्यायचा तो म्हणजे असा: ब्रह्मांड नायक जगतचालक जगाचा नियंता परमपिता परमेश्वर की ज्या भगवान प्रभूच्या सत्तेने अखिल विश्व चालतं. वृक्षाचे पाने हाले ज्याची सत्ता किंवा तुझी या सत्तेने वेदासी बोलणे सूर्याशी चलणे तुझी या बळे ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी. तुझ्या सत्तेने वेदाशी बोलणे म्हणजे ज्याच्या सत्तेशिवाय वृक्षाचं पान देखील हलू शकत नाही असा असणारा सत्ताधीश भगवान परमात्मा किंवा ज्याच्या सत्तेने तुम्ही सर्वजण कीर्तनाला आले आहात आणि अगदी कीर्तन संपेपर्यंत सर्वजण जागर राहून कीर्तन ऐकणार अशी ज्याची विशेष कृपा किंवा ज्याच्या सत्तेने चालत आलेला हा अखंड हरीनाम सप्ताह आणि अगदी याच सप्ताहातील चौथ्या दिवसाचं कीर्तनरूपी पुष्प भगवान पांडुरंग परमात्म्याच्या चरणावरती समर्पित करण्याचं सौभाग्य जर आज कुणामुळे प्राप्त झालं असेल तर पहिला प्रश्न असा, तुमची आणि माझी काय अगोदर ओळख का होती? बोलत नाही का तुम्ही? माझ्यासोबत तुमचं भांडण नाही, माझा आणि तुमचा बांधाला बांध नाही, घरा शेजारी घर नाही, आणि जरी भांडण असलं तरी कीर्तन संपल्यावर इथपर्यंत आहे तोपर्यंत नाही. तुम्ही जर बोलले तरच कीर्तन होईल, नाही तर मी मधून घरी जाईल. तुमची आणि माझी काय अगोदर ओळख नव्हती, तुम्ही मला पाहिलेलं नव्हतं पाहिलं. अगदी यूट्यूबच्या माध्यमातून ही माझ्याकडे सेवा आली, पण सांगण्यासाठी आनंद वाटेल, वयोवृद्ध माणसानं कीर्तन घ्यावेत, कीर्तनाचं नियोजन आयोजन करावं ही नवलाची गोष्ट नसते, पण तरुण मंडळी ही कीर्तन यूट्यूबला ऐकून चांगले चांगले कीर्तन कीर्तनकार ठरवतात. असे असणारे ज्यांचा माझा संपर्क झाला, एकच नाव घेईल तेवढंच मला माहिती, हरिभक्त परायण आमचे पवन दादा असतील. मी पाहिलं तरुण युवक आहेत आपल्या गावामध्ये, पण प्रत्येकाच्या मी जेवढे जेवढे मुलं पाहिले आतापर्यंत प्रत्येक दादाच्या गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळा होती. तेव्हा समजलं की धार्मिक गाव आहे, म्हणून अगदी दादाचेही धन्यवाद व्यक्त करेल. एकाचंच नाव घेणार नाही बरं का, कारण त्यांचं जर नाव घेतलं तसेच कार्यक्रमामध्ये अगदी सप्ताहामध्ये 7 दिवस पात्र उचलण्यापासून कीर्तनकार ठरवण्यापर्यंत ज्यांचा ज्यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे सर्वांचेच धन्यवाद व्यक्त करेल. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले अतिशय सुंदर कोकिळेसारखा ज्यांचा कंठ आहे आदरणीय हरिभक्त परायण गणेश महाराज असतील, त्याचबरोबर आदरणीय हरिभक्त परायण श्याम महाराज, अमोल महाराज असतील, त्यांचेही धन्यवाद व्यक्त करते, तेही कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. आणि त्याचबरोबर आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले मी सांगेल तुम्हाला सर्वच टाळकरी मंडळी असतील, वारकरी शिक्षण संस्थेमधील मुलं, सिद्धांत आश्रम वारकरी शिक्षण संस्था, अगदी त्या आश्रमातील सर्वच माझे छोटे छोटे बांधव असतील त्यांचेही धन्यवाद व्यक्त करते. सर्वच टाळकरी मंडळी असतील, त्याचबरोबर आमच्या विनेकरी ताई असतील त्यांचेही धन्यवाद व्यक्त करते. आणि आवर्जून सांगावं असं वाटेल, महाराष्ट्रामध्ये प्रत्येक कीर्तनकार प्रत्येक कथाकार अगदी भगवान पांडुरंग परमात्म्याचं नामस्मरण स्वतःच्या वाणीनं करतात, पण जे भगवंताला आळवतात स्वतःच्या बोटातून, अतिशय सुंदर ज्यांचं वादन, आदरणीय हरिभक्त परायण कसं वादन समयाशी सादर व्हावे, आदरणीय हरिभक्त परायण गजानन महाराज असतील त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा, जोरात.
दादांचेही धन्यवाद व्यक्त करेल. आवर्जून कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या आमच्यासोबत आलेल्या आमच्या दोन्ही ताई, त्यामध्ये अतिशय सुंदर कीर्तन करतात, अतिशय सुंदर गायनही करतात. आज होता वेळ म्हणून आले आमच्यासोबत. त्यामध्ये शिवांजली ताई जरांगे असतील, आमच्या प्रणिताताई गवारे असतील, त्यांचेही धन्यवाद व्यक्त करते. आणि एक सांगण्यासाठी आनंद वाटेल, आपल्या कार्यक्रमासाठी आपल्याच पंचकृषीमध्ये जसं की मुंदेफळ आहे, जानेफळ आहे, मुंदेफळवरून आलेले पारमार्थ प्रेमी आणि आमच्या गुरूंच्या कथा ज्यांच्या गावामध्ये झाल्या, आदरणीय हरिभक्तपरायण आमचे मदन बाबा असतील, त्यांचेही धन्यवाद व्यक्त करते. त्यांचे सर्व सहकारी मंडळी असतील, तर सगळ्यांचेच नावं एवढं मला सांगणं शक्य नाही, सगळ्यांचेच धन्यवाद व्यक्त करेल. त्याचबरोबर आवर्जून कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या परिसराचे एक वैभव, सप्ताह कुठेही असू द्या, कीर्तन असू द्या, कुणाचं लग्न असू द्या, काही कार्यक्रम असू द्या, पण कार्यक्रमामध्ये ज्यांचा साऊंड सिस्टीम असतो, अगदी मंडप असतो, अतिशय सुंदर गोड स्वभावाचे आदरणीय हरिभक्तपरायण आमचे गोपाल दादा असतील, त्यांचेही धन्यवाद व्यक्त करते. आज आवर्जून आमच्या कीर्तनासाठी ते एवढ्या दूरवरून आलेत, डोणगाव भरपूर लांब आहे, तिथून कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले त्यांचेही धन्यवाद व्यक्त करेल. त्याचबरोबर आदरणीय हरिभक्तपरायण राधेश्याम महाराज, हां तुमचं रुपेश, तुमचेच विद्यार्थी सगळे, वा महाराजही उपस्थित आहेत, त्यांचेही धन्यवाद व्यक्त करते. पलीकडे विनेकरी बाबा आहेत, त्यांचेही धन्यवाद व्यक्त करते. तुम्ही इकडे होते ना बाबा, मला वाटलं दोन आहेत काही ना, तुम्ही बरेच चक्रा मारता, मला वाटलं दोन आहेत तुम्ही. आवर्जून कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले, तुमचं काम इथं आहे, म्हणजे मला मध्ये मध्ये चक्कर वगैरे आली तर इथं काम आहे, पण असो त्यांच्याकडे लक्ष द्या. बाबांचेही धन्यवाद व्यक्त करते. आणि त्याचबरोबर आवर्जून कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले परिसरातील ज्ञानानं वयानं तपानं ज्येष्ठ असणारी मंडळी, त्यामध्ये आदरणीय हरिभक्तपरायण नागरे महाराज असतील, त्यांचेही धन्यवाद व्यक्त करते. त्याचबरोबर आदरणीय हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर बाबा असतील, त्यांचेही धन्यवाद व्यक्त करते. सर्वच अच्छा, एक गोष्ट सांगण्यासाठी आनंद वाटेल, एखाद्या गायकानं दुसऱ्याच्या कीर्तनामध्ये उभं राहून टाळ घेऊन गायन करणे नवलाची गोष्ट नसते, पण विशेष मी पहिल्यांदाच ऐकले की एखादे कथाकार दुसऱ्याच्या कीर्तनामध्ये टाळ घेऊन उभं राहतात. खरंच बाबा तुमच्या मनाचा मोठेपण आहे, तुमचेही धन्यवाद व्यक्त करते. तुम्हीही कार्यक्रमासाठी उपस्थित आहात, माझे वडीलही कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. कोणाचं नाव राहिलंय का आता?
आणि जरी राहिला असेल तर उद्या सकाळी फोन करा, मी फोनवर नाव घेईल. आवर्जून उपस्थित असलेले सांगण्यासाठी अगदी आपलं कीर्तन 2 महिन्यानं, 3 महिन्यानं, 4 महिन्यानं, 2 वर्षानं, 4 वर्षानं जर पाहायला जर तुम्हाला आवडलं आणि पाहावंसं वाटलं तर आवर्जून उपस्थित असलेले अगदी ते कीर्तनला एवढ्या दूर दूर येत नाहीत, मोठ्या मोठ्या कीर्तनकारांसोबत फिरतात. आदरणीय हरिभक्तपरायण आमचे लहू दादा असतील, त्यांचं मराठी हॉटस्पॉट चॅनल आहे, तेही कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमचे दुसरे दादा अनिकेत दादा, तुमचं चॅनलचं नाव
गजर मुक्ताईचा.
गजर मुक्ताबाईंचा, त्यांच्याही धन्यवाद.